सकाळची ताजी हवा, रस्त्यात पसरलेला निसर्ग आणि मनात एक वेगळाच उत्साह, अशा या वातावरणात आम्ही निघालो पुरंदरच्या दिशेने. थोड्याच वेळात आम्ही किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचलो. हा किल्ला भारतीय सैन्याच्या अखत्यारीत असल्यामुळे येथे तुमचं आधार कार्ड तपासलं जातं आणि सुरक्षा तपासणी केली जाते.
मित्रांनो, आपण गाडी इथं पार्किंगला लावलेली. इथं सगळं पार्किंग केलेलं आहे बेसमेंटला आणि इथून आपल्याला चालत जायचंय.
किल्ल्याकडे वाटचाल करताना आपल्याला पहिला हा मुखी तलाव दिसतो. हा मावळ्यांसाठी पाणी पिण्यासाठी पहिला होता आणि आताही भरपूर पाणी स्वच्छ आहे याचं. नंतर चालताना एक दिसतो तो म्हणजे जुना चर्च. हे चर्च ब्रिटिश कालखंडातील एक ऐतिहासिक साक्ष देतं. इथं एक नव्हे तर तसेच दोन चर्च आहेत आणि दोघांची रचना ही वेगवेगळी आहे.
हे आहे सेंट जॉन चर्च. इंग्रजांनी अठराव्या शतकात आपल्या सैनिकांनी बांधलेलं. ही वास्तू इंग्लिश गॉथिक शैलीत उभारलेली होती. इथे ब्रिटिश अधिकाऱ्यांची प्रार्थना सभा आणि काही वेळा अंतिम संस्कारही होत असत. आज हे फक्त भग्नावशेषास उतरलं आहे, पण इतिहासाच्या नजरेतून पाहिलं तर हे इंग्रजांच्या अस्तित्वाचा पुरावा आहे. नंतर दिसतं ते म्हणजे दुसरं चर्च. शिवकाल, मुघल, इंग्रज सगळ्यांच्या पाऊल खुणा पुरंदराने आपल्या अंगावर घेतल्या. हे चर्च त्याचीच एक खूण आहे, विस्मरणात गेलेल्या इतिहासात सांगणाऱ्या. जर पुरंदरला आला तर या चर्चजवळ नक्की थांबा, कारण इतिहास केवळ वाचायची गोष्ट नाही, तर अनुभवाची गोष्ट आहे. आता आपल्यासमोर उभा आहे किल्ल्याचा प्राचीन दगडी प्रवेशद्वार, इतिहासाच्या पानातून जणू बाहेर आलेला. पहिला किल्ल्याच्या पायथ्यापासून इथपर्यंत किल्ल्यावर येण्यासाठी मार्ग होता, पण आता तो मार्ग बंद करण्यात आलेला आहे. थोडं पुढं गेल्यावर एक प्राचीन दत्त मंदिर दिसतं. भक्ती आणि शांततेचा अनुभव देणारे हे ठिकाण. यानंतर दिसतं एक अत्यंत महत्त्वाचं ठिकाण, मुरारबाजी देशपांडे यांचं स्मारक. छत्रपती शिवाजी महाराज परमभक्त आणि पराक्रमी सेनापती यांच्या शौर्याचं उदाहरण घालून दिलं. सोळाशे पासष्ट साली जबरदस्त मुघल आक्रमण झालं आणि पुरंदर किल्ल्याला वेढा घालण्यात आला. दिल्लीपर्यंत शरण न जाण्याची शपथ घेतलेले मुरारबाजी मुघल सरदार मिर्झा राजे यांच्या हजारो फौजेशी फक्त काही मराठे मावळ्यांसह भिडले. मुरारबाजी लढता लढता वीरगतीला गेले आणि आजही हे स्मारक त्या अमोल बलिदानाचं साक्ष आहे.
मित्रांनो, या किल्ल्याच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर इथं छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला होता. आणि खरंच मित्रांनो, हेच स्वप्न होतं माझं की इथं आपण या किल्ल्याला भेट देऊ किंवा या, अ, जिथं छत्रपतींचा जन्म झाला तिथं आपण त्या प्लेसला वगैरे भेट देऊ वगैरे.
थोडं पुढं गेल्यावर मनात एक वेगळंच गर्व निर्माण करणारं ठिकाण होतं. इथं आहे छत्रपती संभाजी महाराजांची मूर्ती. याच पुरंदर किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला होता. स्वराज्याचा सिंह, पराक्रमी, अभ्यासू आणि अजरामर नेतृत्व. चौदा मे एकोणीसशे सत्तावन्न रोजी स्वराज्याचा सिंह छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म झाला होता. शिवाजी महाराजांचे थोर पुत्र, ज्यांच्या रगात शौर्य आणि स्वाभिमान भरलेला होता. लहान वयातच संस्कृत, फारसी, इंग्रजी अशा अनेक भाषांवर प्रभुत्व मिळवलेलं होतं. परंतु फक्त अभ्यास नाही, तर युद्धकलेतही ते अद्वितीय होते. पुढे गेल्यावर आपल्याला आर्मीचा एक बोर्ड दिसतो. यात लिहिलंय की किल्ल्यावर जाण्याच्या वेळेला इथं मोबाईल जमा करायचा होता. मग आपण वर न जाता संभाजी महाराजांच्या जन्मस्थानी जाण्याचा बेत केला. शेवटी आपली भेट होते पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या भव्य मूर्तींशी. यांचं स्मारक म्हणजे प्रेरणाचा अखंड झरा आहे. नंतर आपण पोचतो ते म्हणजे पवित्र भूमीवर, जिथं छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला होता. ही आहे ती वास्तू, काळ्या दगडांनी बांधलेली, परंतु स्वाभिमानाने आणि शौर्याने भारलेली. इथं चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झालेला होता. वडील छत्रपती शिवाजी महाराज आणि सईबाई यांच्या कुशीतून आलेला हा पुत्र पुढे मराठ्यांचा इतिहास अजरामर करणार होता. तर मित्रांनो, ही वास्तू आतून भरपूर मोठे, तर आपण याच्यावर स्वतंत्र व्लॉग बनवणार आहे आणि पुरंदर किल्ला पार्ट टू सुद्धा लवकर तुमच्या भेटीला येईल. पुरंदर किल्ला हा फक्त ट्रेक नाही, हा आहे शौर्य, त्याग आणि अभिमान यांचा इतिहास. आजचा दिवस आम्हाला खूप काही शिकून गेला, पण ही तर फक्त सुरुवात आहे, कारण पुढच्या व्लॉगमध्ये आपण पुन्हा भेटू एक ऐतिहासिक ठिकाणी. तोपर्यंत जय भवानी, जय शिवाजी. आणि हो, हा व्लॉग आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.